नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जर खात्रीच्या दुधाच्या आणि सडाच्या अंगाच्या आणि खात्रीशीर दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी जर करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा. मित्रांनो, समोरील म्हैस पाहू शकता. म्हैस तिसऱ्या वेताची आहे. म्हशीची दूध देण्याची क्षमता 14 ते 15 लिटर देण्याची आहे. म्हैस पाहू शकता, म्हैस प्युअर मुर्रा आहे. पाहू शकता, चार जागी चार आहेत. म्हैस अंगावरती बऱ्यापैकी तयार आहे. म्हशीची सांगायला किंमत 1,20,000 रुपये आहे, पण समोर आल्यानंतर आणि आपल्या यूट्यूबमार्फत कॉन्टॅक्ट केल्यानंतर म्हैस 1.5 किंवा 1.10 पर्यंत आपल्याला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, खात्रीशीर आपण आपल्या दावणीवरती आल्यानंतर आपण तीन गोष्टींची गॅरंटी देत असतो: अंगाची, सडाची आणि गॅरंटेड दुधाची. वेल्यानंतर दोन टाईम पिळून देण्याची पण आपल्याकडे व्यवस्था आहे. पाहू शकता, म्हैस एक 10 दिवसाची कच्ची आहे. 14 ते 16 लिटर दूध देण्याची क्षमता हिची पण आहे आणि प्युअर मुर्रा आहे. पाहू शकता, हे म्हैस मसान क्वालिटीची आहे. म्हैस ही पण एक 8 दिवसाची कच्ची आहे. म्हैस 12 ते 13 लिटर दूध देण्याची हिची पण क्षमता आहे. अशाच खात्रीशीर आणि गॅरंटेड भरोशाच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर श्री साई डेअरी खरेदी विक्री या चॅनलला सबस्क्राईब करून आणि संपर्क करू शकता, जेणेकरून तुमची काही व कुठल्या प्रकारची फसवणूक होणार नाही. म्हैस बघू शकता, म्हैस कच्ची आहे, एक 8 दिवसाची कच्ची आहे. म्हैस 13 ते 14 लिटर दूध देण्याची क्षमता हिची आहे आणि सर्व म्हशी अंगावर बऱ्यापैकी एकदम म्हणजे तयार आहेत आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत व या सर्व म्हशी आपल्या भागातील आहेत. ही म्हैस धुळ्याची म्हैस आहे. म्हैस गॅरंटेड 16 लिटर पिळलेली म्हैस आहे. तिसऱ्या वेताला म्हैस आहे, दुसऱ्या वेताला 14 लिटर पिळलेली आहे. जंगलची म्हैस आहे, पाहू शकता. शिंगडी पगडी एकदम व्यवस्थित. ही मोठ्या मापाची जाफर म्हैस पाहू शकता मित्रांनो, प्युअर गिर जाफर म्हैस आहे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे. मागून पाहू शकता. म्हैस 12-13 लिटर दूध देण्याची क्षमता हिची आहे.